आज पुण्यात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत तात्या मोरे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि त्यांच्या समर्थनार्थ पुण्यातल्या कॅम्प परिसरात मोठी गर्दी एकवटलेली आपल्याला पाहायला मिळते. पुण्यातल्या कॅम्पमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून वसंत तात्या मोरे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाला जाणार आहेत. याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात लोक एकत्रित आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच लोकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी, पाहुयात.
श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा. अरे पुण्याची पसंत, अरे पुण्याची पसंत.
आज वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे फॉर्म भरणार आहे. अगदीच बघायला गेलं तर पुणे की पसंत मोरे वसंत अशा प्रकारची काही नारेबाजी देखील मधल्या काळात आपल्याला पाहायला मिळाली. सोबतच मनसे ते वंचित असा प्रवास राहिलेले वसंत मोरे जे आहेत त्याच फॉर्म भरणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता आपण कॅम्पात उभे आहोत आणि इथं काही लोकांची गर्दी जमलेली आहे त्यांच्या समर्थनार्थ आपण त्यांच्याशी संवाद साधूया.
आज वंचित बहुजन महिला वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय अध्यक्ष मनोहरभाई कुरेशी यांच्या अध्यक्षतेखाली आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर यांनी जे लोकसभेसाठी उमेदवार दिलेले आहे वसंत तात्या मोरे यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी संपूर्ण ताकदीने पुणे शहर, पुणे जिल्हा, सर्व आमचे पुणे शहराचे अध्यक्ष आणि चारही विंगचे अध्यक्ष, संपूर्ण कार्यकारिणी मोठ्या ताकदीने वसंत तात्या मोरेंना ताकद देण्यासाठी आणि निवडून आणण्यासाठी आम्ही आज फॉर्म भरण्यासाठी इथे ह्या उन्हाची तमा न बाळगता उभे आहोत.
पहिली गोष्ट तर मीडियाच्या नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतोय की वंचित बहुजन आघाडीमध्ये नाराजी झाली, तर नाराजी नाही, तर सगळ्यात जास्ती आनंद जर का कुणाला झाला असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना झाला. त्यामुळे त्यांनी जे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करता हा अगोदर तुम्ही काढून टाकावा. नंबर 2, या ठिकाणी वसंतदादा मोरेंच्या माध्यमातून एक जो लढावृत्तीचा कार्यकर्ता आहे, त्यांनी लोकांच्या तळागाळामध्ये जाऊन कामं केलेली आहेत. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये ज्या प्रकारे भारतीय संविधान असेल ते संविधान वाचवण्यासाठी, पुण्याचा विकास असेल त्याच्या माध्यमातून, शिक्षण असेल, आरोग्य असेल, या महत्त्वपूर्ण विषयांसाठी श्री वसंत तात्या मोरे यांना पुण्यातून साहेबांनी जे उमेदवारी अर्ज दिलेला आहे त्याच्या पाठीमागं पुणे शहर अध्यक्ष असतील, मुन्नाभाई कुरेशी असतील, आमच्या अनिताताई चव्हाण असतील, विशाल भाऊ असतील किंवा सोमनाथजी पानगावे असतील, यांच्या माध्यमात या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आपण त्यांचा उमेदवारी अर्ज नुसता दाखल करणार नाही.
त्याच्या अगोदर तुम्ही एक प्रश्न विचारलाय की वंचित बहुजन आघाडीमध्ये काही नाराजगी आहे का? आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी जर एखादा दगड जरी दिला ना त्यांना वंचितचे लोक सगळे त्यांच्या डोक्यावर ठेवते आणि साहब ने ये पत्थर में दगड़ नहीं देते हुए हीरा दिया है पुणे शहर को लोकसभा के लिए. तो ये नाराजगी का कोई बात नहीं है. सभी वंचित के सभी पदाधिकारी, सभी विंग, सभी खुश है इससे कि एक कर्तृत्ववान, एक कैपेबल उम्मीदवार साहब ने हमको दिया है. और जिस तरीके से आप देख रहे रहेंगे लोगों में जो जल्लोष उत्साह है, ये सिर्फ एक झांकी है. अभी आप कुछ देर के बाद देखेंगे सब लोग अभी आ रहे हैं रास्ते में सब लोग, ये बहुत बड़े पैमाने पे यहाँ पे जल्लोष दिखेगा आपको. और ये बात का सबूत है कि ये उम्मीदवार सिर्फ वोट नहीं लेगा बल्कि चुन के आएगा और 1 लाख की वोट से, वो 1 लाख की लीड से चुन के आएगा, ऐसा हमको पूरी उम्मीद है.
एकूणच लोकांच्या भावना अशा आहेत की वसंत तात्या मोरे जे आहेत ते कमीत कमी 1 लाख मताधिक्याने निवडून येतील आणि दिल्लीत जाऊन पुण्याचं वर्चस्व जे आहे ते दिल्लीत सिद्ध करतील. पुण्यातून कॅमेरामॅन विराजसह मी शिवम देवकर, आपला आवाज, पुणे.